Hello student, today we are learn to sounds of alphabet. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी मुळाक्षरांचा आवाज म्हणजे sounds of alphabet शिकणार आहोत. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इंग्रजी ABCD तर येतात, परंतु त्यांचे साऊंड्स काय आहे, त्यांचे मराठी साऊंड्स किंवा त्यांचा उच्चार काय आहे हे बऱ्याचदा समजत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व अल्फाबेटचे साऊंड्स काय आहे ते बघणार आहोत. तर बघा, इथे ABCD असे झेडपर्यंत जी अक्षरे आहेत, प्रत्येक अक्षराला एक एक असा आवाज आहे. तर इथे ए, ए, तर एचा साऊंड होतो ए आणि ॲ. एचा साऊंड ए, ॲ. बी साऊंड ब, सी साऊंड क आणि स. आता कुठल्या कुठल्या अक्षरांचे दोन साऊंड्स होतात. आता ते दोन साऊंड्स, कोणता साऊंड कधी वापरायचा याचं सुद्धा काही रूल आहे, ते पण आपण व्हिडिओमध्ये नंतर बघणार आहोत. तर बघा, D, D sound ड, the. E sound A, E, A आणि ई. एफ साऊंड फ. त्याच्यानंतर जी साऊंड ग, ज. जी साऊंड ग, ज. एच साऊंड ह. I sound I आणि ई सुद्धा होतो. I, E. J sound ज. के साऊंड क. एल साऊंड ल, ळ. एम साऊंड म. एन साऊंड न. ओ साऊंड ओ, अ. ओ आणि अ, ओ, अ. त्यानंतर आपण बघूया पी. पी साऊंड प, क्यू साऊंड क्व, आर साऊंड र, एस साऊंड स. कधी कधी याचा साऊंड ज सुद्धा होतो. टी साऊंड ट, you sound you आणि अ. व्ही साऊंड व, डब्ल्यू साऊंड व, एक्स साऊंड, एक्स आणि एक्स या साऊंडचा कधी कधी ज असा सुद्धा आवाज होतो. वाय साऊंड य, झेड साऊंड झ. तर विद्यार्थी मित्रांनो, तर स्टुडंट, हे सर्व इंग्रजी अल्फाबेट्स जे आहेत त्यांचे साऊंड्स आहेत. एवढे सर्व साऊंड्स आहे. हे जर तुम्ही पाठांतर केले तर तुम्हाला कुठलंही स्पेलिंग तयार करायला किंवा एखादं अक्षर वाचायला कठीण जाणार नाही. तर ही सर्व साऊंड्स आहे, ही तुम्ही तुमच्या वहीमध्ये उतरवून घ्या. तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व साऊंडचा अभ्यास केलेला आहे. सर्व अक्षरांचे साऊंड आपल्याला माहीत झालेले आहे. त्याचबरोबर प्रत्येक साऊंड जो आहे ते यामध्ये इंग्रजी हे अल्फाबेट्स आहे, हे 26 लेटर्स आहेत, म्हणजे 26 अक्षर आहे. तर इंग्रजीमध्ये 26 अक्षरं हे अल्फाबेट आहे. तर यातली जी 5 अक्षरं आहे ती स्वर आहे आणि 21 अक्षरं आहे ती व्यंजन आहे. तर व्यंजन म्हणजे काय? तर व्यंजनला इंग्रजीमध्ये कन्सोनंट असे म्हणतात आणि स्वर म्हणजे काय? तर स्वराला इंग्रजीमध्ये वॉवेल्स असं म्हणतात. जसं की मराठी बाराखडीमध्ये सुद्धा अ, आ, इ, ई, आहापर्यंत जे आहे ते स्वर आहेत आणि क, ख, ग, घ, झ पर्यंत जे आहे ते व्यंजन आहेत. म्हणजे स्वर आणि व्यंजन मिळून एक शब्द तयार होतो आणि एक एक शब्द तयार झाले तर एक एक वाक्य तयार होतं, म्हणजे सेंटेन्स तयार होतं. तर आता इंग्रजीमध्ये असणारे 5 स्वर कोणते तर ते बघा. तर इंग्रजीमध्ये असणारे 5 स्वर आहेत. ए प्रथम आहे हा ए, त्यानंतर आहे ई आणि त्यानंतर आहे आय, त्यानंतर ओ आणि U. A E I O U. म्हणजे इंग्रजीमध्ये 5 स्वर आहे A E I O U. तर ए, ई, आय आणि ओ आणि यू हे इंग्रजीमधले 5 स्वर आहेत, म्हणजे वॉवेल्स आहेत. वॉवेल्स आहेत म्हणजेच काय, त्याला मराठीमध्ये स्वर असे म्हणतात. तर हे 5 स्वर हे अतिशय महत्त्वाचे आहे. या 5 स्वरामधूनच तुमचं कुठलंही स्पेलिंग किंवा त्या शब्दाचा आवाज तयार होतो. आता या 5 स्वरामध्ये 2 प्रकारचे साऊंड्स आहे, एक लॉंग साऊंड आणि एक शॉर्ट साऊंड. तर जसं की आपण A E I O U हे 5 स्वर इंग्रजीमध्ये आहे, तर याचे लॉंग साऊंड आणि शॉर्ट साऊंड कोणते ते बघूया. जसं की प्रत्येकाचा लॉंग आणि शॉर्ट साऊंड बघायचा आहे. तर एचा लॉंग साऊंड म्हणजे त्यांचे ओरिजिनल आवाज, म्हणजे एला आपण एच म्हणतो, ईला आपण ईच म्हणतो, आयला आयच म्हणतो, ओला ओच म्हणतो, यूला यूच म्हणतो. जेव्हा प्रत्येक स्वरांचा हा ओरिजिनल आवाज असतो, तो ओरिजिनल आवाज म्हणजेच हा झाला लॉंग साऊंड. हा LONG long sound, हा ओरिजिनल आवाज आहे तो आहे लॉंग साऊंड. मग आता शॉर्ट साऊंड कसा, तर बघा A E I O U या पाच स्वराचा शॉर्ट साऊंड म्हणजेच छोटा उच्चार. तर तो कसा, जसं आपण शिकतो लहानपणी, आपण दोन साऊंड शिकतो. जसं की आपण लहान असताना किंवा एखाद्या स्कूलमध्ये आपण पहिल्या पहिल्या वर्गामध्ये गेलो किंवा KG 1 KG 2मध्ये गेलो, तर सगळ्यात पहिले आपण A for apple, E for elephant, I for ink अशासारखे शब्द शिकतो. तेव्हा एचा साऊंड ॲ असा शॉर्ट साऊंड आहे. तर एचा शॉर्ट साऊंड आहे ॲ, ईचा साऊंड आहे A for, E for elephant, I for ink किंवा आईस्क्रीम. त्याच्यानंतर ओ फॉर ऑरेंज म्हणजे ऑ, you for umbrella म्हणजे अ, म्हणजे ॲ ए ई ऑ अ. हे झाले शॉर्ट साऊंड. हे झाले सर्व शॉर्ट साऊंड. म्हणजे दोन प्रकारचे साऊंड या स्वरांना असतात. लॉंग कधी वापरायचे आणि शॉर्ट कधी वापरायचे त्याचा अभ्यास आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच करणार आहोत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि ह्या सर्व साऊंडचे जे आवाज आहे किंवा या सर्व अल्फाबेट्सचे आवाज आहे ते पाठांतर करत राहा. धन्यवाद.